बृहन्मुंबई महानगरपालिका भरती दोन हजार चोवीस कार्यकारी सहाय्यक, ज्याचं पूर्वीचं नाव होतं लिपिक, या पदाच्या नियुक्तीसाठीची माहिती पुस्तिका. तर उमेदवार देणार असलेल्या ऑनलाईन परीक्षेच्या विविध पैलूंचा तपशील आणि संबंधित बाबी संबंधात महत्त्वाच्या सूचना या पुस्तिकेमध्ये दिलेल्या आहेत. परीक्षेची तयारी करण्यात मदत व्हावी म्हणून उमेदवारांनी या पुस्तिकेचे नीट अध्ययन करण्यात सुचवले जात आहे. तर पहा मित्रांनो, एकंदरीतच माहिती पुस्तिका जी आहे ती बी एम सीद्वारे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये तुमच्या प्रश्नपत्रिकेचं स्वरूप, काही नमुना प्रश्न अशा देखील यामध्ये समावेश आहे. तर तो आपण पाहूया. तर खाली दर्शवलेल्या ऑनलाईन परीक्षेत वस्तुनिष्ठ स्वरूपाच्या बहुपर्यायी प्रश्नावल्या असतील. परीक्षेच्या प्रश्नावलीचे स्वरूप तर इथे तुम्ही पाहू शकता. प्रश्नावलीचे नाव आहे मराठी भाषा आणि व्याकरण, इंग्रजी भाषा आणि व्याकरण, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी. तर असे एकूण चार सब्जेक्ट तुम्हाला असणार आहेत. त्यासोबतच प्रश्न जे आहे ते पंचवीस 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 अशा पद्धतीने असतील. अधिकतम अंक पन्नास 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 म्हणजे प्रत्येक प्रश्नाला दोन गुण. याप्रमाणे माध्यम जर आपण पाहिले तर मराठीचे माध्यम मराठीमध्ये राहणार आहे, इंग्रजी भाषा आणि व्याकरणाचे माध्यम इंग्रजीमध्ये राहील, सामान्य ज्ञान बौद्धिक चाचणीचे माध्यम मराठीमध्ये असणार आहे. एकूण वेळ असणार आहे तुमच्याकडे शंभर मिनिटे. नंतर पहा मित्रांनो, खाली जर आपण आलो यामधील सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तो की प्रत्येक विषयात किमान चाळीस टक्के गुण मिळवणे आवश्यक आहे. तथापि एकूण गुणांची बेरीज पंचेचाळीस टक्के असणे आवश्यक आहे. तर एकंदरीतच हा जो विषय आहे पंचेचाळीस टक्के गुण मिळवणे हा तुम्हाला मेरिट लिस्टमध्ये येण्यासाठी पात्रता जी आहे तो जी आर काढलेला आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंटने. इतर परीक्षा ज्या आपल्या झाल्या, जिल्हा परिषदच्या असो किंवा जलसंपदा विभागाच्या असो किंवा इतर विभागाच्या ज्या झालेल्या आहेत, त्यामध्ये देखील आपण पाहिलेलं आहे की पंचेचाळीस टक्के मार्क्स असणे गरजेचे आहे. म्हणजे जर तुमचा दोनशे गुणांचा पेपर असेल तर तुम्हाला किमान नव्वद गुण मिळवावे लागतील तरच तुमचा मेरिट यादीमध्ये समावेश होणार आहे, अन्यथा तुमचा समावेश केला जाणार नाही. म्हणून नव्वद गुणांची अट म्हणजेच पंचेचाळीस टक्क्यांची अट ही परीक्षेमध्ये घालण्यात आलेली आपल्याला दिसते. नंतर पहा खाली आणखी काही महत्त्वपूर्ण सूचना आहेत. परीक्षेसाठी शंभर मिनिटांचा अवधी आहे, तरीसुद्धा उमेदवारास परीक्षास्थानी साधारणतः एकशे साठ मिनिटे राहावे लागेल, ज्यामध्ये नोंद होणे म्हणजे लॉग इन होणे, प्रवेशपत्र गोळा करणे, सूचना देणे इत्यादीसाठी लागणाऱ्या कालावधीचा सुद्धा समावेश आहे. दिलेल्या शंभर मिनिटांच्या कालावधीत परीक्षार्थींनी कोणत्याही प्रश्नावलीतील प्रश्न सोडवू शकतात. सर्व प्रश्नांना बहुपर्याय असतील. प्रश्नासाठीच्या पाच उत्तरांपैकी फक्त एकच उत्तर अचूक असेल. उमेदवारास सर्वाधिक अचूक उत्तराची निवड करावयाची असल्यास आणि उमेदवार वाटत असलेल्या योग्य अचूक पर्यायावर माऊस क्लिक करावयाचा आहे. उमेदवाराने क्लिक केलेला पर्याय ठळकपणे दर्शवला जाईल आणि त्यास उमेदवाराचे त्या प्रश्नाचे उत्तर म्हणून गणले जाणार आहे. उमेदवाराने दर्शवलेल्या चुकीच्या उत्तरासाठी दंड नसेल, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला कसलीही निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, फक्त मार्क्स मिळतील आणि प्रश्न जरी तुमचा चुकला तरी देखील तुमचे मार्क्स कमी केले जाणार नाही, म्हणजेच निगेटिव्ह मार्किंग या परीक्षेमध्ये नाही.
कृपया नोंद असू द्या की या पुस्तिकेत दिलेल्या प्रश्नांचे प्रकार हे केवळ उदाहरणादाखल आहेत आणि सर्वसमावेशक नाहीत. प्रत्यक्ष परीक्षेत तुम्हाला यापैकी काही किंवा सर्व प्रकारचे अधिक काठिण्य पातळीचे प्रश्न आढळतील. शिवाय या ठिकाणी नमूद नसलेल्या इतर प्रश्नांवरही प्रश्न आढळतील. म्हणजे पहा, त्यांनी एक मॉडेल पेपर दिलेला आहे, त्यामध्ये काही सॅम्पल प्रश्न आहेत. खाली जे आहेत ते सॅम्पल प्रश्न आहेत. हेच प्रश्न परीक्षेत येतील का? नाही. असेच प्रश्न असतील का? नाही. तर यापेक्षा वेगळे किंवा यापेक्षा कठीण सुद्धा परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. तर पहा, नमुना प्रश्न तुम्ही पाहू शकता, मराठी भाषा आणि व्याकरण. तर पुढील प्रत्येक प्रश्नात वाक्याचे चार भाग पाडले आहेत. व्याकरणाच्या, वाक्यरचनेच्या किंवा भाषेच्या दृष्टीने सदोष असल्यास कोणत्या भागाचा दोष आहे ते ठरवून त्या भागाचा क्रमांक उत्तर म्हणून द्या. वाक्य निर्दोष किंवा बिनचूक असल्यास उत्तर पाच हे देऊ शकता. तर इंग्लंडमधून जन्मलेल्या कुसुमाग्रजांचा शेक्सपियर म्हणतात व हिंदुस्थानात जन्मलेल्या शेक्सपियरांना कुसुमाग्रज म्हणतात. तर या ठिकाणी वाक्य आहे, यामध्ये तुम्हाला कशाची चूक आढळते, शब्दामध्ये चूक आढळते, व्याकरणामध्ये चूक आढळते, रचनेमध्ये चूक आढळते, ते तुम्हाला नमूद करायचं आहे. आणि पाचवा पर्याय जो आहे तो निर्दोष म्हणजे काहीही चूक नाही. तर या ठिकाणी आपल्याला एरोर सारखा हा प्रश्न दिसत आहे. नंतर पहा, माझ्या स्मरणशक्तीनुसार माझ्या बाळपणी माझ्या वडिलांची बदली एका गलिच्छ गावी झाली आहे. तर हा काय एरोरचा आपल्याला पॅटर्न दिसतो. यापैकी आपल्याला ऑप्शन निवडायचा आहे की कोणतं सदोष आहे आणि जर निर्दोष असतील तर पाचव्या क्रमांकाचा पर्याय आपण निवडू शकतो. नंतर पहा मित्रांनो, हे काही सॅम्पल प्रश्न आहे. आता आपण इंग्रजीकडे येऊया. तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा संपूर्ण वाचून देखील घेऊ शकता. इंग्रजीचंही त्यांनी तसंच दिलेलं आहे. इरोरचं या ठिकाणी त्यांनी सांगितलं की कोणता जे काही इरोर असेल ते तुम्ही सिलेक्ट करू शकता ऑप्शन, आणि जर इरोर नसेल तर पाचव्या क्रमांकाचा पर्याय या ठिकाणी तुम्ही निवड करू शकता. नंतर पहा मित्रांनो, इंग्रजीचे हे काही प्रश्न आहेत. जर तुम्ही खाली आले तर सामान्य ज्ञानचे देखील प्रश्न दिसतील. कोणत्या देशाने क्रिकेट विश्वचषक दोन हजार सात जिंकला? महाराष्ट्रात खालीलपैकी कोणते पीक घेतले जात नाही? महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या शहरात कुंभमेळा भरतो? अवैध पैशाविरुद्धच्या लढाईमध्ये खालीलपैकी कोणत्या वित्तीय संस्थेने आपल्या ग्राहकांना जाणा योजनेची सुरुवात केलेली आहे? असे काही सामान्य ज्ञानचे देखील प्रश्न आपल्याला दिसतात. सामान्य ज्ञानमध्ये तुम्हाला मुं विशेष करून मुंबई महानगरपालिकेच्या संबंधित माहिती मिळवायची आहे, त्याच्यावर जास्तीत जास्त प्रश्नांचा समावेश असेल. पण इतर विषयातील देखील तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात, जसे की इतिहास, भूगोल, चालू घडामोडी या संबंधित देखील काही प्रश्न तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये असतील, म्हणून त्यांचाही सराव असणं आवश्यक आहे. त्यानंतर पहा मित्रांनो, बौद्धिक चाचणीचे प्रश्न देखील दिलेले आहे. पायाचा मनुष्याशी जो संबंध आहे तसाच संबंध खूर या शब्दाचा कशाशी आहे खालीलपैकी? खालीलपैकी कोणत्या खर्चाच्या शीर्षकांतर्गत मुलांच्या मासिकाची वर्गणी भरली आहे? ही क्रिया वर्गीकृत होईल. मुलांच्या एका रांगेत महेश रांगेच्या डावीकडून सातवा आणि उजवीकडून अठरावा आहे, तर त्या रांगेत एकूण मुले किती? तर हे काही एक्झाम्पल आहेत बौद्धिक म्हणजे रिझनिंगच्या प्रश्नांचे. तर अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. प्रश्न हेच असतील असं नाही, यापेक्षा वेगळे देखील असू शकतात. आणि ऑनलाईन परीक्षेचं संपूर्ण तपशील खाली त्यांनी दिलेला आहे. परीक्षा ऑनलाईन पद्धतीने होणार आहे, संगणकावर तुमची परीक्षा होणार आहे. सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, मराठी भाषा व व्याकरण आणि इंग्रजी भाषा व व्याकरण हे जे आहे इंग्रजी भाषा व व्याकरण हेच तुम्हाला इंग्रजीमध्ये असेल, बाकी सेक्शन तुम्ही मराठीमध्ये सोडवू शकता. सर्व प्रश्नांना बहुपर्याय असतील. पाच उत्तरांपैकी एकच उत्तर अचूक असेल जे तुम्हाला निवडायचं आहे आणि निगेटिव्ह मार्किंग नाही, त्यामुळे तुम्ही सर्व प्रश्न अटेम्प्ट करू शकता, कारण की यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. तर पहा मित्रांनो, अशा पद्धतीचं तुम्हाला सूचना जी आहे त्या ॲट अ टाईम पेपरच्या टायमावर सुद्धा दिसणार आहे. या सूचना तुम्ही लॉग इन केल्याच्या नंतर परीक्षा सुरू होण्यापूर्वी सुद्धा तुम्हाला स्क्रीनवर अवेलेबल राहतील, तिथे तुम्ही हे संपूर्ण वाचून घेऊ शकता. तर ही होती महत्त्वाची अपडेट. या संदर्भात आणखी जर काही तुमचे प्रश्न असतील, डाऊट्स असतील तर तुम्ही बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. जर तुमची परीक्षा असेल तर नक्कीच परीक्षेचा अभ्यास तुम्ही सुरू ठेवा.